नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत कोंढवा सासवड रोडवरील श्री काशी विश्वेश्वर देवस्थान askarvadi येथे. आज आपण मंदिर आणि मंदिराचा पूर्ण परिसर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.
श्री काशी विश्वेश्वर देवस्थान askarvadi हे मंदिर कोंढवा सासवड रोडवर आहे. बोपदेव घाट मार्गे आपण जात आहोत आणि बोपदेव घाटाच्या अगदीच माथ्यावर हे मंदिर आहे. जे कोणी बोपदेव घाटातून प्रवास करत असतील त्यांच्या अगदी नजरेस पडणारं मंदिर आहे. बोपदेव घाटाच्या अगदी रोड साईडलाच आहे, पण थोडंसं डोंगरावर आहे. जे मंदिर रस्त्यावरूनही दिसतं. छोटंसं मंदिर आहे, पण आजूबाजूचं वातावरण खूप सुंदर आहे. उंचीवर असल्यामुळे askarvadi बराचसा परिसर आपल्या एका नजरेतच दिसतो. आपण जे हे दृश्य पाहतोय ते बोपदेव घाटातील दृश्य आहे आणि पुण्यात राहणाऱ्या प्रत्येकाला बोपदेव घाट हा माहितीच असेल. नक्की तुम्ही सर्वांनी या मंदिराला भेट द्या. आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे. हे कोंढवा, येवलेवाडी हा पूर्ण परिसर पुणे पूर्ण या घाटाच्या माथ्यावरून दिसतंय. मीही पहिल्यांदाच या मंदिरात जात आहे. खूप सुंदर आहे मंदिर. हे घाट माथ्यावरच मंदिर आहे, जे रस्त्यावरून सुद्धा दिसतं आपल्याला. सासवड रोडवर कोंढवा बोपदेव घाट सासवड या रोडवर आहे मंदिर. रोडवरनं दिसतं. आपण मला वाटतं एक 10 मिनिटं चालत गेल्यानंतर मंदिरात पोहोचतो आपण. चढ आहे मंदिराला, पायऱ्या आहेत बऱ्याचशा. बोपदेव माची हे जे हॉटेल आहे त्याच्या अगदीच शेजारीच रस्ता आहे जो मंदिरापर्यंत जातो.
मंदिराचा रस्ता पूर्ण चढ आहे आणि पायऱ्या आहेत बऱ्याचशा मंदिराला. आज अनन्या, काव्या पूर्ण फॅमिली आम्ही मंदिरात जात आहोत. आपण या मंदिराला भेट दिल्यानंतर, देवाचं दर्शन घेतल्यानंतर अजूनही पुढे एका मंदिरात जाणार आहोत, ज्याचा एक वेगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येईल. नक्की तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला सपोर्ट करा. खूप सुंदर आहे आजूबाजूचं वातावरण. मंदिर उंचीवर असल्यामुळे बराचसा परिसर दिसतो आपल्याला तिथून. मंदिरात जाण्यासाठी बऱ्याचशा पायऱ्या आहेत आणि त्या अगदी व्यवस्थित आहे. रस्ता एकदम छान आहे आणि थोडासा चढ असल्यामुळे थोडीशी व्यवस्था केलेली आहे. जे लोखंडाचे पाईप वगैरे जे टाकलेले आहे. छान आहे अगदीच वातावरण. मी पण पहिल्यांदाच जात आहे या मंदिरामध्ये. खरं तर हे मंदिर बऱ्याचदा पाहिलंय मी लांबूनच, आज पहिल्यांदाच मंदिरात जाणार आहोत. मंदिर अगदीच उंचीवर असल्यामुळे आजूबाजूचा परिसर एका नजरेतच आपल्याला दिसतो. askarvadi आहे ही आणि खरं तर पुढे बरीचशी गावं आहेत. askarvadi, भिवरी, बोपदेव. देवाचं दर्शनही घेतलं आणि अनन्या काव्याने खूप एन्जॉय पण केलं. आजूबाजूचा परिसर न्याहाळून झालाय. आता आपण जाऊया वर मंदिरामध्ये.
अनन्या काव्याने सुद्धा देवाचं दर्शन घेतलं, खूप मजा मस्ती केली, पूर्ण दिवस एन्जॉय केला. खरं तर आपण या मंदिरात देवाचं दर्शन घेतल्यानंतर पुढे एका ठिकाणी जाणार आहोत, ज्याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल. आता छान परिसर पाहून झालाय मंदिराच्या आजूबाजूचा. आता आपण मंदिरामध्ये जाऊया. आम्ही गेलो तर मेन गाभारा तर बंद होता, लॉक होतो, पण पुजारी तिथेच होते, त्यांनी पाहिलं आणि आम्हाला दर्शन घेण्यासाठी गाभाऱ्याचा दरवाजाही उघडला. खूप छान वाटलं. श्री काशी विश्वेश्वर देवस्थान askarvadi मंदिर आणि मंदिराचा परिसरही. तुम्ही पुण्यातच राहणारे असाल तर नक्की या मंदिराला भेट द्या. आजूबाजूचा परिसरही खूप सुंदर आहे. आता सध्या पुण्यामध्ये खूप थंडी आहे आणि आम्ही गेलो जवळजवळ दुपारी 12:30 वाजता मंदिरामध्ये गेलो. दुपार आहे तरीही भरपूर धुकं आहे. आपण थोडं उंचीवर असल्यामुळे हा पुण्याचा बराचसा परिसर आपल्याला दिसतोय. दुपारचंही खूप धुकं आहे.
आपण समोर हा जो परिसर पाहत आहोत तो मंदिराची बॅक साईड आहे. आपलं देवदर्शन तर झालेलं आहे, अगदीच गर्दी बिलकुलही नाहीये. आणि आता आपण जाणार आहोत पुढे पुढच्या देवस्थानाकडे आणि ते कुठले असेल देवस्थान ते नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये पहा. लहान मुलं खरं तर चित्रकलेमध्ये जे आदर्श मंदिराचं जे चित्र काढतात, छोटंसं मंदिर आणि त्याला भरपूर अशा पायऱ्या, अगदी तसंच आहे लांबून दिसायला हे मंदिर.
कोंढवा सासवड रोडवरील मंदिर तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. खूप सुंदर आहे मंदिर, मंदिराचा परिसर. नक्की सर्वांनी आवर्जून भेट द्या.
छान मंदिरात दर्शन घेऊन झाल्यानंतर जाता जाता झोके खेळलो सर्वांनीच, लहान मोठ्यांनी सर्वांनी झोके खेळलो, छान फोटोज काढले, व्हिडिओज काढले आणि दुसऱ्या मंदिराला भेट द्यायला गेलो. आणि ते दुसरं मंदिर कोणतं हे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पहा. आणि त्या मंदिरातून आल्यानंतर छान शेतातली फ्रेश अशी भाजी आणि या छोट्या दीदीकडून पपई घेतला त्यांच्या शेतातला.
शेतातलाच आहे. मंदिर आणि मंदिराचा परिसर खूप सुंदर आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आज रविवारची सुट्टी आहे आणि आज फिरायला गेलेलो कोंढवा सासवड रोडला. तर तिथे बोपदेव गाव आहे. तिथून शेतातली छान फ्रेश अशी भाजी आणले. जे शेती करतात ते स्वतःच फ्रेश शेतातली भाजी आणून विकतात. खूप छान आहे, फ्रेश भाजी एकदम सुंदर आहे, ताजी भाजी छान आहे ना. आणि पेरू पण शेतातलीच आहे, पूर्ण भाजी शेतातली फ्रेश काढून आणलेली. हे पेरू. आजचा हा ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.